सीमा प्रश्नाबद्दल आज सुप्रीम कोर्टात आपण लढतोय. सुप्रीम कोर्टात लवकर तारखा पडाव्यात, लवकर निर्णय व्हावा, हा प्रयत्न महाराष्ट्र सरकारच्या वतीने करण्याचा आवश्यक आहे आणि ते महाराष्ट्र सरकार करेल असा मला विश्वास आहे. सीमा प्रश्नाच्या सुरुवातीपर्यंत त्या मराठी भाषिकांच्यावर अन्याय होऊ नये, त्यांच्यावर कुठलाही दबाव येऊ नये आणि दबाव तंत्राचा वापर करून त्यांना स्वातंत्र्याला त्यांच्या बाधा येऊ नये, एवढी काळजी कर्नाटक सरकारने घेतली पाहिजे अशी आमची त्यांना विनंती आहे. महाराष्ट्र सरकार देखील त्यांना विनंती करतं, पुन्हा एकदा करावी.
इथं कर्नाटक सरकार 1 नोव्हेंबरच्या ह्याच्यात दडपणशाही करत आहे, त्या संदर्भात कसं काय? हा.
करू नये. शेवटी प्रत्येकाला आपल्या भावना व्यक्त करायचा अधिकार आहे, त्यामुळे अशी दडपशाही करणे योग्य नाही. सीमा बांधवांनी कधी हिंसक मार्गाने आंदोलन केलेलं नाही.
आता हे सन्माननीय मंत्री आहेत ना, बैठक अजूनपर्यंत घेत नाही, त्या संदर्भात काय?
समन्वय मंत्र्यांनी बैठक घेतली पाहिजे, समन्वय मंत्र्यांनी इथं आलं पाहिजे, तुम्हा सगळ्यांशी संवाद साधला पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारमधल्या ज्यांना जबाबदारी दिली आहे त्यांनी वेळ काढून याच्यावर वेळ खर्च करून या प्रश्न सोडवण्यासाठी सुप्रीम कोर्टात लवकर तारखा कशा येतील हे बघण्याचं देखील काम त्यांनी केलं पाहिजे.
मग आपण या संदर्भात त्यांच्याशी सहमत काय?
त्यांना विनंती करेल.
Yes, thank you.